चला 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 चला, दरवाजा लावू द्या, दरवाजा लावू द्या. हात काढ, हात काढ. ए, cocoa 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 cocoa.
आई ग, थकले प्रिया.
गेलो होतो कपड्यांच्या शॉपिंगला, पण ना कपड्यांची शॉपिंग राहिली आणि दुसरी शॉपिंग केली. कपड्यांची शॉपिंग आज विंडो शॉपिंग झाली. आता उद्यापासून आमची खरेदी चालू होईल. पण आज काहीतरी स्पेशल आहे, हे ठेवतो मी. सो नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या ब्लॉगमध्ये. आज आपल्या घरी येत आहेत स्पेशल पाहुणे एका स्पेशल इव्हेंटसाठी. कोण आहे ते पाहुणे? अं, त्यातले काही ओळखीचे, काही ओळखीचे नाही आहेत. का ओळखीचे नाही आहेत म्हणजे तुम्हाला लवकरच बघायला मिळणार आहे. पण आज आपल्याकडे स्पेशल ओकेशनसाठी ते येत आहेत आणि ते स्पेशल ओकेशन आपल्याला या ब्लॉगमध्ये बघायला मिळणार आहे. सो थंबनेल बघून तुम्हाला समजलंच असेल, जास्त काय लपवण्याची गरज नाहीये. पण त्यांच्यासाठी स्पेशल अरेंजमेंट आपण करत आहे सध्या तरी, म्हणजे स्पेशल फूड आणि एक सेलिब्रेशन सुद्धा आहे. तयारी ऑलरेडी झालेली आहे. आम्ही केक घ्यायला गेलो होतो, केक घेतला आणि आता घरी आलोय. पटापट ते येण्या अगोदर आपण स्वयंपाक बनवून ठेवू, म्हणजे भूक लागलेली असेल तर त्यांना जेवण करता येईल. इकडे कोको.
बरोबर, कारण की खूपच जास्त लांबचा प्रवास आहे. आठ ते नऊ तास लागतात पूर्ण यायला, कारण आम्ही दहा वेळा गेलेलो म्हणून माहिती आहे.
झाडू का बरं ठेवला डोक्यावर तू?
अहो, किती गरम होते प्रीतू मला.
लय भारी झाडू दिसतोय तो खरंच. त्यांनीच किचन साफ करून घ्यायचं प्रिया.
हम्म असं असतं का?
हा, इकडे कोको मम्मीला मदत करतोय पसारा करण्यासाठी.
मदत नाही करत आहे तो, पसारा करतोय सगळा.
हे बघा, अरे लागेल ना तोंडाला कोको, कोको तोंडाला लागेल ना बाबड्या. इतका इतका बिझी की तो इकडे लक्ष सुद्धा नाही देत आहे. पाहुणे आलेत वाटतं, पटापट तयारी करून घेतो. घरात आहे ना कोकोनी बघा किती पसारा, म्हणजे आता लसूण सोलत होती ना प्रिया, तर खूप जास्ती पसारा झालाय. पटकन मी पसारा क्लिअर करतो.
मी सगळं उचललं होतं लसूण, कोकोने सगळं फेकला परत.
हो हो प्रिया, मी आवरतो. करे बदमाश बदमाश पोरा, बदमाश पोरा, बदमाश पोरा.
आले का ते?
किट्टू दादा आला तुला भेटायला. किट्टू दादा नाचा नाच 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 नाच.
आले प्रीतू?
हे बघा मस्त घर पूर्ण. आता आता इकडे प्रियाला काही मदत पाहिजे का ग पोरी?
अं, काय करा माहिती का, मला दोन फक्त कांदे आणून दे तिकडनं प्लीज.
ठीक आहे.
आणि नारळ फोडता येईल का तुम्हाला?
नाही नाही, अजिबात नाही आता. अं, माझ्या हालत पाय हे बघ, पूर्ण थकलो मी आता.
कोण फोडल मग? कोण फोडेल नारळ?
तू फोडते ना का दरवेळेस?
मी फोडते, पण फोडायला काय नाही ना आता.
सांडशीने फोड. डायरेक्ट घामच निघाला पूर्ण.
आणि माझा
बापरे. आता मम्मीला फोन करतो कुठपर्यंत पोहोचले ते. तुझा पण निघाला बाबू, मला माहिती आहे. मी तो झाडू आहे ना तुझ्याकडे तरी हवा मारायला, माझ्याकडे काहीच नाही.
हम्म. छान बोलता.
छान बोलतो ना मी, मी असंच आहे छान बोलणारा.
हम्म.
बापरे, पाहुण्यांची लई सोय चालू आहे. हे हे काय आहे का?
हे कोकोच आहे.
कोको सुद्धा.
कोकोच ते अं, दूध चपाती त्याच्यामध्ये, हे दूध चपाती.
इथे काय आणि भात ना?
परत हा, भात लावला, चपात्या झाल्या म्हणून.
भात, भाजी आणि कोकोसाठी काय आहे का?
कोकोसाठी दूध चपाती, त्याच्यामध्ये अजून मी हे टाकलंय आपलं काजू बदाम पावडर, मखाणा पावडर, हे सगळं मिक्स आहे.
वा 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 वा, ठसका आला मला.
कोको अजून तिखट नाही खात ना म्हणून.
हा, ते पण खरं आहे. तू तर चिकन देत होती त्याला.
नाही हो, टाकता
तू बोलली ना द्या असं द्या, करायचं का ट्राय असं.
मीठ टाकलं त्यात. आता उद्याच केक कट करू, कारण की भरपूर उशीर झालाय आणि आम्ही तयारीत होतो, सगळं जेवण बनवून ठेवलंय, अजून आले नाहीये.
सात वाजेपासून वाट बघतोय.
फोन केला का?
मस्त प्रियाने स्वयंपाक बनवला मस्त एकदम. आम्ही केक वगैरे आणून ठेवलं, म्हटलं सरप्राईज करू, परंतु परंतु अजून काही ते आले नाही.
आपणच सरप्राईज झालंय.
हा, आम्हाला सरप्राईज दिलं त्यांनी. अर्धा अर्धा तास म्हणून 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 साडेबारा झाले. त्यांना म्हटलं
मला वाटतं ते लोक तिकडे बाहेर सेलिब्रेट करून येतात बर्थडे.
नाही, त्यांना बोललो मी आरामात आहे मम्मी, काही टेन्शन घेऊ नका, आपण म्हणजे रात्रीचा उगाच घाईत येऊ नका. त्यांना ट्रॅफिक लागली वाटतं का पाऊस लागला काय माहिती, पण खूप लेट झाले ते.
पाऊस आहे, पाऊस जास्त.
अगं साडेबारा, सकाळी दोनला निघाले ते.
बरोबर, बारा तास झाले ना, बारा तास होतील आता थोड्या वेळाने.
मग चिंता लागून राहते ना येड्या, मग काळजी लागून राहते ना, त्याच्यामुळे टेन्शन घेऊ नका.
मग
जर जास्ती पाऊस असेल तर बाजूला गाडी लावून घ्या. मग ते बोलले आम्ही पोहोचतो हळूहळू, <laughs> झोपून घ्या.
झोपून घ्या गाडीत, बाजूला गाडी लावून झोपून घ्या, टेन्शन घेऊ नका, कारण या ऑलरेडी साडेबारा वाजले.
नाही नाही, येतील ते हळूहळू. त्यांना तेच बोललो, आले की फोन करा, आम्ही उठतो. आता सकाळीच फोन हे करू, काय म्हणतो आपण, केक कट करू, मस्त फोन करा.
फोन करा,
<laughs>
सकाळीच फोन करा. काय
सो चला, आपला ब्लॉग कंटिन्यू होईल आता हा उद्या केक कटिंग पर्यंत. काय म्हणता, पाहुण्यांना पाहुण्यांना असं वाटेल की बाबा सकाळी दोन वाजतापासून निघालो अलिबागला, रात्रीचे बारा एक वाजले, <laughs> अजून पोहोचले नाही, लय लांब राहत वाटतंय.
जेवणच. त्या दिवशी कोमलन ते पण किती वाजता निघालेले? अं, दुपारी नाही अडीच का अडीचला ना प्रीतू? हा, अडीच पावणे तीनला निघालेले बिचारे.
पण ते आठला पोहोचलेत, मग बरोबर पोहोचले ना.
ते आठ साडेआठ झाले त्यांना
मम्मी ते पण आता साडेसात पर्यंत पोहोचायला पाहिजे होते.
पोचायला पाहिजे होते.
दोन वाजता निघाले तिकडून, दोन का तीनला, म्हणजे साडेसात आठ पर्यंत जास्तीत जास्त.
तर फायनली सगळेजण आलेत आणि
असं किती वाजता? एक वाजलाय.
एक वाजले आणि पप्पा
आलो आलो त्यांना.
आणि
पहिल्यांदा आले
हा, पहिल्यांदा आलो मी, पण कोकणला पाहिलं मी, मग लगेच इकडे आलो मी.
हो, तर सांगण्याचं असं की आम्ही प्लॅन उद्यावर स्किप केला होता, पण म्हटलं की नको जाऊ दे, आता आलेच आहे.
आणि रात्री बारा वाजता केक कट झाला.
आणि हो नाही, हे बारा वाजून गेलेत, आता एक वाजलाय.
सॉरी, दुसरा दिवस आहे, पण आम्ही दुसऱ्या दिवसासाठीच आणला होता, पण
तर पण नाही, मग आता कट करून घेऊ आम्ही. ऍक्च्युली आम्हाला काय वाटलेलं, ते सात आठला येतील ना, मग आपण बारा वाजता त्याचा केक कट करू. सरप्राईज, कोणाचा केक कट करतोय तर विशालच्या होणाऱ्या
नको मला लागेल, मला माझ्या पाहिजे.
बायकोच
बायकोचा,
लागत असतं.
म्हणजे आमच्या वहिनीच.
हा यांच्या वहिनीचा. चला तुम्हाला आम्ही दाखवतो केक कट.
इकडे घे मग. अंगालाच
तुकडा कुठे बाई तो सोन्याचा तुकडा कुठे बाई? अगं बाई, तो सोन्याचा तुकडा कुठे आहे? तो सोन्याचा तुकडा हा?
अगं मी बाईक कुठे गेली?
तुकडा कोणाचा आहे ग बाई?
तो शॉक झाला, शॉक. अचानक कसं काय?
अरे माझ्या आईला ओळखलं ग माझ्या बाई. माझ्या सोन्यानं आईला ओळखलं ग, माझ्या मम्माने आईला ओळखलं ग बाई.
अगं बाई,
कोण आहे मम्मा?
म्हणजे मम्मा.
ओय कोकम, कोण आहे?
बाबा राजा.
ए माझ्या किती दादा माझ्याकडे ये ना मम्मा.
ये बाबा, तुमच्या छातीत आले बाई, मी तुमच्या छातीत आले बाई फक्त नाही का?
कोण कोकम ज्यूस. काय म्हणतो?
वरचा दात दिसायला लागला.
वरचा दात दिसायला.
हा, वरचा दात दिसायला लागला.
हा.
चला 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 बाहेर.
बरं झालं मी बाथरूमला आले तेव्हा मला समजलंय, लोकांना दरवाजा वाजवतोय.
कोणीची वायर स्विच ऑफ झाली.
कोण इकडे, कोण इकडे? आज कोण? कोकण. कोकण.
चला तर आम्ही आलो तर म्हणजे मला यायचं नव्हतं खरं बोलायला गेलं तर कुठल्याच गोष्टीला नाही, म्हणजे फक्त माझ्या कोक्यासाठी आले. आम्ही एवढ्या लांबचा प्रवास करणार नव्हते. मी खूप आजारी होते, त्यांना माहित आहे. चार सात आठ दिवसा पण माझ्या कोक्यासाठी म्हणलं तुम्ही.
बर्थडे गर्ल आलेली आहे.
बर्थडे गर्ल साठी.
बर्थडे गर्ल साठी केक आणलेला आहे. चला.
अजून मी नाही आणला, पण यांचा पहिला केक.
बघा.
आ- नाही, आम्ही प्रवास प्रवासात होतो ना, त्याच्यामुळे थोडं
आम्हाला आम्हाला वाटलं तुम्ही आठला येणार आहे, बाराला सरप्राईज देऊ, पण तुम्ही
आम्हाला असं वाटलं तुम्ही बारा वाजता सरप्राईज देताय काय, म्हणून तुम्हाला उशीर झाला. हा का? आणि सगळ्यात पहिले केक कोण कट करताय?
नाही, आम्हाला भेटला नाही, नाहीतर मी सगळ्यात पहिले केक.
मला माहिती.
चला,
चला.
चला. ए, माझ्या पिल्लूचं कशाला टाकलं ब्लँकेट त्याच्यावरती? नाही नाही, त्याची डाग लागेल. किट्टू दादाच आहे माझ्या. अहो नको ना, डाग लागेल प्रीतू. किट्टूच येते माझ्या.
जा विशाल, तू पण बस. किट्टू जा ना, बस ना.
माझ्या बर्थडे.
कोकांगला आणि त्याला दोघं- दोघांना बसवा ना.
जा, बस. बस किट्टू दादा.
ए, कोकण
एकाच्या मामीचा आणि एकाच्या मम्मीचा बर्थडे जा.
चल पिल्लू, चल.
कोकांग बस.
सो अं, पहिला बर्थडे आम्हीच करतोय म्हणजे बघा किती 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 लकी आहे मायरा, बघितलं ना?
ए, किट्टू बस. इकडे बस, इकडे किट्टूला तिकडे तिकडे बस.
बस, मध्यभागी बस. मध्यभागी बस.
अरे कोकांग.
हे हे आण.
हा हा मग.
नाही, रात्रीचं ते कुंकू हळद नाही करत ना आपण, त्याच्यामुळे.
हा, म्हणून.
आता फक्त ऑप्शन करू, मग सकाळी मस्त प्रॉपर. हा.
सकाळी हा.
कोगांग कोगांग.
मामीला, मामीला, तुझ्या मामीला.
कोकांग आहे ना, किटू आला त्यामुळे तो लयच हे झाला आता, चकाळा तो.
काय चालू आहे रे? तो काम.
केक त्याची.
तेव्हा आधीच्या काळात.
ए बाळा बाळा
हा, चल, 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 इथे बस, तुला- तू इथे बस, बाळा बसू दे. हा, चल.
हा घ्या चला.
हा, चला.
घ्या.
मी कट करू?
हो मग तुमचा तुमचा वाढदिवस आहे.
तुझा birthday.
ए किट्टू.
तुमचा वाढदिवस आहे, तुम्हीच कट करायचा. घ्या.
हा.
Happy
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Myra, happy birthday to you. अरे अरे खाय तो चॉकलेट केकच आहे.
खायचं असतं पहिला.
फर्स्ट केक Priya K
थांबा थांबा थांबा.
कोकोला
Pritam यांच्याकडून बारा वाजता बरोबर माझ्यावरून पहिले केक कट केलेला आहे.
नाही, तुम्ही लेट आले.
<laughs> आम्ही लेट झालो त्याच्यामुळे.
Thank you.
आपण उद्या सेलिब्रेट करूया.
तुला पाहिजे.
बस जसं गोड.
खा खा, आज बर्थडे दिवस, सगळं गोडच खायचं असतं. थांब, हे मी पण खाऊ घालतो, थांब.
चॉकलेट.
आणि मला पण खाऊ घालतो.
बापरे, असं होतंय गोड.
हे घे, हे घे, वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
काय गपचूप?
पूर्ण खाऊन घे.
जास्त.
त्याच्यामुळे आम्ही रोल केला होता एक एकाच.
आम्ही सगळे
नाही पण आता ती नवीन आहे ना रे आपल्या घरात, तर मग सगळं हा, हे नवीन नवीन खुश एकदम करायचं, एकदम गोड गोड खाऊ घालायचं का?
रूल माहित.
खाऊ घाल ना, ये ना.
सगळ्यांना खाऊ घातला पण मलाच नाही खाऊ घातला.
अरे हा.
तू पहिले खाऊ घाल ना.
असं आहे का?
हा.
आई, माझं बाळ अगं.
अरे मग बाई.
हॅपी बर्थडे कर.
Happy birthday.
Happy birthday.
आपले छान दिसतंय पण बाळाचा.
हा? माझं बाळ आज हॅपी बर्थडे करतोय रे.
कोका, ए करू दे ना त्याला.
इकडे बघा ना, चल माझ्याकडे चल तू. हे बघ इकडे बघ.
कोका.
ए घे खा.
चॉकलेट बसवून.
सोफ्यावर बसव ना.
Thank you दादा.
बस क्या तू.
अरे, happy birthday.
Birthday माझे सेलिब्रेट केला.
आता आमच्या आमच्या घरात नियम काय माहितीये का मायरा? आम्ही आहे ना केक कट करतो पण पार्टी तब्बल घेता. पार्टी पार्टी पाहिजे बाई आम्हाला, असं नाही का नुसतं थँक्यूनी काम नाही चालत. हा. बर का? हा तेच, thank you रे, thank you काम नाही चालत आमच्याकडे.
पार्टी कशी माहिती?
तगडी पाहिजे.
सरप्राईज आहे, सरप्राईज.
सरप्राईज आहे का? हो, अरे वा, बघ भारी.
सरप्राईज पार्टी प्लॅन केलंय.
लोकेशन सरप्राईज होत.
हा.
असं आहे का?
अरे
पार्टी प्लॅन राहणार.
मला खरं- खरंच माहित नाही ते सरप्राईज म्हणून आणलेले मला इथं.
नाही.
बघा दोघ जण आलेले खेळायला. कोको खूप खुश झाला किट्टू दादाला बघून. किट्टू दादा, कोकम तुला बघून जाम खुश झाला रे. कोकोई.
काय ना, असं
तोंडात नाही घालायचं रे पागल.
पागल.
ए, पागल पागल झाला काय रे?
आता अरे बापरे, काय माझं बाळ गुणाचं झालं ग बाई.
तू खा मग, तू खा. तू
अगं बाई
तेवढी कुकी आली.
बाळ खाते ना?
दे ना थोडस, थोडस दे.
किटू आहे.
तेवढं नाही, तेवढं नाही, तेवढं नाही.
कोकम ज्यूस खा तुम्ही.
तो फक्त बोट चाटतो, बोट. हम्म.
टाटा.
खाय पिल्लू, खा खा.
पप्पाला भरवलं का केक?
हळूच हा, प्रिया.
हा, मी खाल्लं थोडं.
पप्पाला भरवलं तुम्ही?
चला.
नाही ना, पप्पाला पण नाही खाल्लं.
मी खाल्लं.
चला, आता बाकी उद्या ब्लॉग कंटिन्यू करू आपण. हा प्रिया?
चालेल चालेल, आता जेवण.
चला आता यांना, हा आता एक वाजता जेवण करणार आहे मम्मी ते.
हा, मग
लय लवकर स्वयंपाक बनवला तुम्ही, लय लेट झाले.
मग आम्ही हळूहळू आलोच, लय पाऊस.
नाही, बरं झालं पावसाचं, मी तर सांगतो.
पाऊस चालू होता.
हम्म.
लेट जाऊ, लेट जाऊ पण थेट जाऊ असं.
बरं बरं थेट नाही, हळूहळू हा, काही आरामात, काही काही नाही.
मोबाईल स्विच ऑफ पण झाले म्हणून म्हटलं जाऊ द्या, काय नाही, हळूहळू जाऊ, लेकर बाळात लहान लहान.
पाहिलं ना, सगळ्यांना सगळ्यांना बोलण्यात दिलं लावून तिथं चालू झाला कार्यक्रम हा.
खरंच मनापासून, खरंच मनापासून असं वाटतं की ताईनं त्यांनी सेलिब्रेट केला माझा फर्स्ट केक.
आले, असं काय नाही.
क्या बात है. अरे.
मनापासून.
आपण यायला टाइम लागला ना.
आगे आगे देखो होता है क्या.
हम्म. अजून तर खूप सारे सेलिब्रेशन बाकी आहे आपले.
लय आहे, लय आहे.
आपण सकाळ जर सकाळ जर निघाला असतो ना तर मग बरोबर आपण अं, कितीला अं, तीन तीन चार वाजता इथे आलो असतो आहे की नाही?
तुम्ही दोनला निघाले.
भरलं, दोन घंटा लागलाय तिथं बसलो.
झालं झालं, सगळं व्यवस्थित झालं. सावकाश आलोत ना, पाण्या पावसाचं बस एवढंच झालं.
आणि पाऊस चालू लेट झालाय.
तसं इकडे पण होतं ना सीएनजी आपल्या.
नाही तर लवकर.
घराजवळच आहे आता, काय भरूनच नाही.
अगं तिकडे पाहिलं कसं चकळलंय माझं सोनं. अरे बापरे.
अगं मग बाई ए बाबा.
दादा मला लगेच ओळखलं.
हा, हे हसायला लागलं लगेच.
बापरे, मला वाटलं मला ओळखणार नाही पोरगं, लगेच माझ्याकडे आलं.
तेव्हा तो जिमला चाटवला तेव्हा.
रोज व्हिडिओ कॉल मध्ये बघते.
बाप
हे पण चिकळे आमचं
आले, आले.
बघा.
लय दिवसाचा खेळ.
पोपोय कुठे?
बाहेर बाहेर आहे, बाहेर. कुठं कुठं?
किटकॅट कि कोकम पोपाई कुठे?
बाहेर.
जा पोपाई घेऊन ये.